जायचंय ना हो, काय करायचंय दुसरं? सगळ्या इच्छा जर पूर्ण होत असतील तर काय कष्ट आहे लोकांना? म्हणून सोपी साधना सोपं पाहिजे लोकांना, अवघड नको. शास्त्रामध्ये पुष्कळ साधना आहे, योगाची, कर्माची, ज्ञानाची, तपाची. कर्म नैव ही संसिद्धिम आस्थिता जनकादय. अनेक साधनांनी लोकांना भगवत प्राप्ती झाली, आपण उदाहरणं पाहतो. पण या कलियुगातील जीवांना सोपी साधना पाहिजे. अशी सोपी साधना महाराज सांगतात, देवाचं नाव. देवाचं नाव एवढी सोपी साधना आहे. फक्त नाम घ्यायचं आहे महाराज, काय अवघड आहे? तुम्हाला जो देव आवडत असेल त्याचं नाव घ्या. आपल्या धर्मामध्ये सुविधा आहे. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. या मंत्राचा उद्देशच हा आहे की तुम्ही रामाचं भजन करा, कृष्णाचं करा, हरीचं करा, केशवाचं करा, माधवाचं करा, जो देव आवडतो बाबांनो त्याची भक्ती करा, पण करा मात्र. ही आपल्या धर्मामध्ये सुविधा आहे, ज्याला जो देव आवडतो त्याची भक्ती करा. लोक म्हणतात तुमच्या धर्मामध्ये एवढे देव कुणाची आम्ही भक्ती करायची? अरे कुणाची करा, अंतःकरणामध्ये श्रद्धा ठेवा. आमच्या धर्मातली ती सुविधा आहे. अंतःकरणापासून भक्ती करा, काय कष्ट आहे, काही कष्ट नाही. म्हणून बघा तुम्ही, परमार्थ सोपाही आहे आणि परमार्थ कठीणही आहे. विठ्ठल विठ्ठल हो, परमार्थ सोपा कसा? मुखानं रामकृष्ण हरी म्हणा, भोलेनाथ म्हणा, श्री विठ्ठल म्हणा, मा जगदंबा म्हणा, किती सोपं आहे. एवढा सोपा परमार्थ आहे. आणि अवघड कसा? तर हे नाव घ्यायची बुद्धी येणं फार कठीण आहे. आता या परिसरामध्ये लाखो लोक आहेत, पण आपणच का या ठिकाणी आलो? तर आपल्या करता देवाने परमार्थ सोपा केला, आपलं पुण्य उदयाला आलं. म्हणून परमार्थ सोपाही आहे, कठीण आहे. असा सोपा मार्ग महाराज संत महात्मे सांगतात की ज्या साधनाने जीवनातली पापे नष्ट होतात, जळतील पापे जन्मांतरे, एका जन्माचं नाही, जन्मो जन्मांतरीची पापे जातात. बरं, केवळ पापच जातं असं नाही, तर प्रत्यक्ष देव सुद्धा घरी येणार. या साधनेचं महत्व आहे. या साधनेकरता, या देवाकरता वनाला जायची गरज नाही. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा,
न लगती जाया जावे.
न लगती.